Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धडगावात अवैध दारू तस्करांचा उन्माद, उत्पादन शुल्क पथकावर दगडफेक करून 19 लाखांचा मुद्देमाल लुटला. निगदी फाट्यावर कायद्याला आव्हान, उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांवर हल्ला, तस्कर वाहनासह फरार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात अवैध दारूविरोधात सुरू असलेल्या मोहिमेला मोठा धक्का बसलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकावर थेट जमावाने हल्ला करून जप्त केलेला दारूसाठा व वाहन बळजबरीने पळवून नेल्याची धक्कादायक घटना निगदी फाटा परिसरात घडली. या प्रकारामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक राजेश सपकाळ यांच्या नेतृत्वाखालील पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे निगदी शिवारात छापा टाकला. या छाप्यात विदेशी दारूचे सुमारे 200 बॉक्स आणि एक चारचाकी पिकअप वाहन असा एकूण 19,40,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कारवाई सुरू असताना परिसरातील तस्करांनी जमाव जमवून पथकाला घेरले. यावेळी बुधा झांगडे, सुरेश झांगडे यांच्यासह 10 ते 12 जणांनी वाहन पुढे नेल्यास जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत पथकावर जोरदार दगडफेक केली. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. जीव वाचवण्यासाठी पथकाला माघार घ्यावी लागली. या संधीचा फायदा घेत आरोपींनी जप्त केलेली दारू आणि वाहन ताब्यात घेऊन घटनास्थळावरून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच धडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. परिसरात नाकाबंदी करण्यात आली असून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली. या प्रकरणी आरोपींविरोधात शासकीय कामात अडथळा, दहशत निर्माण करणे, शासकीय माल लुटणे आदी गंभीर कलमा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे शासकीय अधिकाऱ्यांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाला असून अवैध दारू तस्करी विरोधातील कारवाई अधिक कडक करण्याची गरज व्यक्त होत आहे. जिल्हा प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत पुढील कारवाईचे संकेत दिले आहेत.